नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी इथे तयार करत आहे आंबट गोड अशा गोळ्या संत्र्यापासून. मी इथे 3 संत्र्या घेतलेल्या आहेत ताज्या ताज्या आणि त्यांचं पूर्ण साली काढून घेणार आहे. ते साल काढून घ्यायचे आहे आणि साली फोडून त्यातला गर काढून घेणार आहे. इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यातलं एक एक फोडी काढून मी त्यातलं बी आणि त्यातले पूर्ण साली वगैरे काढून घ्यायच्या आहे आणि गरच काढून घ्यायचा आहे. इथे मी बी काढून घेते आणि गर काढून घेते. सर्व संत्र्यांचं असं गर काढून घ्यायचं आहे. इथे कैचीने मी वरची साल काढून घेते आणि बी पण काढून घेते. संत्र्याचा फक्त गर गर घ्यायचा आहे आणि सर्व संत्र्या अशा फोडून घेते आणि गर काढून घेते. सर्व संत्र्यांचं अशा फोडी काढून घ्यायच्या आहेत आणि बघा मी कैचीने अगदी व्यवस्थित निघतं वरची साल आणि बीसुद्धा सहज काढता येते. तर असं सर्व फोडी मी फोडून घेते आणि गर काढून घेते आणि त्यानंतर मी एका भांड्यामध्ये सर्व फोडी काढून घेते आणि इथे गाळणी घेतलेली आहे आणि खाली स्टीलचं बाऊल घेतलेलं आहे आणि असं स्मॅशरने पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. सहज निघतो असं पूर्ण रस काढून घ्यायचा आहे फोड्यांचा. बघा, बघू शकता तुम्ही रस खाली निघालेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व रस काढून घेते. सर्व फोड्या पूर्ण रस काढून घेणार आहे आणि हे सर्व फोड्या याच्यामध्ये गाळणीमध्ये टाकून घेते आणि स्मॅशरने बघा असं रस काढून घ्यायचा आहे. इथे सर्व रस मी काढून घेतला. बघा एक पाऊण वाटी झालेला आहे आणि साखर पाऊण वाटी घेतलेली आहे, इथे बघू शकता. आणि त्यामध्ये मी केशरी रंग टाकणार आहे थोडा कलर येण्यासाठी. तर इथे मी एक चिमूटभर हातावर असं घेऊन कलर टाकते, त्याच्याने गोळीला छान कलर येतो.
आणि छानपैकी ढवळून घेतलं. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण साखर टाकून घेते आणि त्यानंतर 1 ते 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. साखर चांगली विरघळली की त्यामध्ये आपण संत्र्याचा रस टाकून घेणार आहोत. पूर्ण साखर विरघळू द्यायची आहे. इथे साखर आपली विरघळत आहे आणि त्यानंतर मी हा कलर टाकून घेतलेला रस तयार केलेला आहे त्यामध्ये ॲड करते. तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे. सर्व साहित्य पूर्ण असं हलवून हलवून मीडियम गॅसवरच हलवून घ्यायचं आहे. छान असा पाक आपला तयार झालेला आहे. मी टेस्ट करून बघते. बशीमध्ये चेक केलं तर असा आवाज आला पाहिजे. आणि इथे मी एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेमध्ये हा रस ओतून घेते. असं गोळ्या होतील एवढं रस ओतून घ्यायचा आहे. इथे छानपैकी सर्व ट्रे मी भरून घेतला आणि बघा 1 ते 1.5 तास मी असंच ठेवून दिलेला, तर छान आपल्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. कलर टाकला होता म्हणून डार्क कलर आलेला आहे, पण गोळ्या छान आंबट गोड अशा झालेल्या आहेत. मी ते काढून घेते. सर्व गोळ्या इथे काढून घेते. इथे बघा छान गोळ्या निघालेल्या आहेत सर्व आणि खूप मस्त कॅडबरीसारख्या दिसतात. कलरसुद्धा छान आलेला आहे आणि चवीलासुद्धा आंबट गोड लागतात. तर इथे मी एक पेटी घेतलेली आहे आणि पेटीमध्ये सर्व गोळ्या ठेवते. खूप सुंदर असे चॉकलेटसारखे गोळ्या तयार झालेल्या आहेत. तर कशा हे संत्र्याच्या गोळ्या तुम्हाला आवडल्या तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.